नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी आता किचनमध्ये स्वयंपाक वगैरे करत असते आणि तेवढ्या तिथे माया येते. माया तर म्हणते की जानकी ताई, अहो असं किती दिवस मी तुमच्या आता घरामध्ये राहणार आहे, मला आता माझ्या घरी जावं लागेल. माझे आई बाबा माझी काळजी करतात आणि ते मला फोन करून बोलवतात आणि मी सुद्धा त्यांना खूप मिस करते. तेव्हा आता हे सर्व ऐकून जानकी म्हणते की एक काम कर, तू मला फोन लावून दे, मी तुझ्या घरच्यांशी बोलते, निदान त्यांना हे सुद्धा कळेल की तू येथे सुखरूप आहे म्हणून. तेव्हा आता माया म्हणते की हे बघा वहिनी, अहो त्याची गरज नाही, जावं तर लागेल ना एक ना एक दिवस. तर आता जानकी म्हणते की हे बघ माया, तुझ्या मनाची अवस्था आहे तर ती मी समजू शकते, परंतु मास्कमॅनचा धोका आहे तर तो अजूनपर्यंत टळलेला नाही म्हणून मला अजून असेच वाटते की अजून सुद्धा त्याचं आपल्यावर लक्ष आहे म्हणून, खास करून तुझ्यावर आणि माझ्या आईवर. आता ही माया तर मास्कमॅनचीच अगदी एक पाठवलेली बाई असते, परंतु आता माया मुद्दाम जानकीला हे सर्व म्हणत असते. तर जानकी बिचारी तिच्यावर विश्वास ठेवते आणि म्हणते की हे बघ, मास्कमॅनचा अगदी तुमच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही काही असं माया तू येथे जाण्याचा प्रयत्न करू नकोस, अगं मी समजू शकते म्हणून ती मायाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तर माया म्हणते की हे बघा, आई बाबा खूप काळजी करतात आणि खूप दिवस झाले मी त्यांना भेटलेले नाही म्हणून, त्यामुळे आणखीन मात्र उशीर करायला नकोय. तर लगेच आता जानकी म्हणते माया अगं हे बघ, तू काही करू नकोस. आता माया मुद्दाम म्हणत असते की नाही जानकी वहिनी, अहो मला तर जावेच लागेल. त्यावर आता जानकी म्हणते की हे बघ, जर मधीच मात्र मास्कमॅनने तुझ्या आईला किडनॅप करण्याचा जर प्रयत्न केला तर मात्र तुला तुझे आई बाबा सुद्धा भेटणार नाही आणि आम्हाला सुद्धा काही करता येणार नाही, तर मग कशाला इतकी मोठी रिस्क घेते बरं ते. त्यामुळे हे बघ, अजिबात काळजी करू नकोस, तू येथेच राहा, आम्ही तुला काही अगदी कोणी काही म्हणणार नाही, तू येथेच राहू शकते. तेव्हा मात्र आता माया म्हणते की नाही आणि त्याच वेळेस तिथे सारंग येतो. सारंग आता ह्या दोघींचं बोलणं ऐकत असतो. माया म्हणते की हे बघा वहिनी, मला काही होणार नाही, मी ठीक असेल. तर आता सारंग म्हणतो की हे बघा, ऐकून घ्या, तुम्ही जर आता ठीक आहात असं म्हणतात आणि आता मात्र तुम्ही आमच्या सोबत आहात, परंतु जर उद्या तुम्ही एकट्या असतात तर मात्र काय होईल याचा विचार केलास का तुम्ही? आणि माझी वहिनी तुम्हाला जे काही सांगते तर ते काळजीपोटी सांगते, त्यामुळे तुम्ही प्लीज ऐकून घ्या आणि सगळं काही अगदी वहिनीचं ऐका. हे बघा, दिवाळीनंतर तर मला वेळ मिळेलच, त्यामुळे मी स्वतः मात्र तुम्हाला अगदी घरी सोडण्यासाठी येईलच. तर आता जानकी म्हणते की हे बघ माया, तू कुठेही जाणार नाही, तू येथेच राहणार, तू मला मोठी बहीण मानते ना, मग त्या हक्काने मात्र तू कुठेही जाऊ शकत नाही, अगदी येथेच राहू शकते. तेव्हा मात्र आता माया म्हणते की ठीक आहे, एका अटीवर मी येथे राहायला तयार आहे. तेव्हा मात्र आता अट म्हटल्यानंतर आता लगेच सारंग विचारतो की अट कशाची अट नेमकं? तर आता माया म्हणते की हे बघा, आणि माया पुढे सांगायला सुरुवात करते की येथे मात्र मी राहील, परंतु अगदी पाहुण्यासारखं नाही तर घरातील बनून, कारण पाहुणे कसं असतात की तुम्ही काही काम करून देत नाही, परंतु मी मात्र आता सगळं काही काम करणार आहे घरातील, म्हणजे मला सुद्धा आता घरातील सर्व काम करायचं आहे. अगदी तासन तास बसून मी बोर झालेले आहे, तर त्यामुळे मला खरंच खूप कंटाळा येतोय. तेव्हा मात्र आता जानकी म्हणते की अगं तुझी ही अट तर मला मान्य आहे आणि मला सुद्धा आयतं जेवायला फारच आवडतं, त्यामुळे हे बघ चल तुम्हाला मदत करायला घे आणि मला तर ते खूप आता आवडेलच. तेव्हा मात्र आता लगेच माया खुश होऊन जानकीला मदत करायला तयार होते आणि जानकी मात्र खुश होऊन आता लगेच मायासोबत सगळं काही अगदी दिवाळीचा फराळ वगैरे अगदी तिची मदत घेत असते आणि करत असते. तर प्रेमाने ती मायाला म्हणते की हे बघ माया, अगं हे घर तुझंच आहे, त्यामुळे अगदी न संकोच करता मात्र तू या घरामध्ये हक्काने राहू शकते, अगदी आपलं घर समजून या घरामध्ये राहायचं. आणि तेवढ्यात तेथे आजी येते. आजीचा तोरा मात्र हे सर्व ऐकतोय आणि आजी लगेच टोमणा मारते, अरे वा म्हणजे हे मात्र चांगलं आहे तुझं, परंतु काही तुझ्या लक्षात आहे का, काही दिवसांनी मात्र आपल्यालाच या घरामध्ये राहणं खूप कठीण होणार आहे, कारण हे घर आपलं राहिलेलं नाही आणि तू मात्र लोकांना सुद्धा असं सांगते आणि आपलं समजून राहा, म्हणजे नक्की काय हे काय चाललं जानकी तुझं. त्यावर त्या जानकीला वाईट वाटतं. जानकी लगेच म्हणते की आजी अहो काय चाललं तुमचं हे सर्व, एकटी मुलगी कुठे जाणार आहे, तुम्ही तिचा विचार केलास का? त्यावर आता लगेच आजी म्हणते की जाईन ती मशनात आणि तुला त्याचं काय करायचं आहे, हे बघ अडचणीच्या वेळीस मात्र दुसऱ्याला मदत करावी नाही असं नाही, परंतु आपली झोळी फाटकी असताना मात्र हे समाजसेवेचं सोंग कशाला करायचं बरं, कारण तुलाच राहण्यासाठी आता ह्या घरात हक्क नाही, हे घर तुझं राहिलेलं नाही तरी सुद्धा लोकांना तू इथे का हक्काने थांबून ठेवते, अगं या तुझ्याच घरामध्ये तुला आता कुठे राहायचं आहे हे तुला ठरवावं लागेल. तेव्हा मात्र आता सारंग लगेच आजीसमोर येतो आणि आजीला म्हणतो की आजी तुझ्या ताटातील काढल्यासारखं अगदी दुसऱ्याला वाढल्यासारखं का करते तू? त्यावर आता आजी म्हणते की हो ना, कारण तुम्हाला तर तुमच्या आजीपेक्षा बाहेरची माणसं आता जवळची झालेली आहेत. तर त्यावर आता सारंग लगेच म्हणतो की आजी तू एक काम कर, तू देवघरामध्ये जा आणि देवघरामध्ये जाऊन मात्र ध्यानस्थ बस, म्हणजे आमचं डोकं सुद्धा आता इथे काम करेल व ते आम्हाला अडथळा येणार नाही. तेव्हा आता आजीला राग येतो. आजी म्हणते की हो मी जे काही बोलते तुला आवडत नाही का, खटकते का तुला? तर सारंग म्हणतो की हो हो. तर आजी म्हणते की मग सांग ना, अगोदर सांगायचं की घराच्या बाहेर हो म्हणून. आणि तेवढ्यात जानकी धावत येते. आजींना म्हणते की बास आजी प्लीज असं काही बोलू नका, कुठला विषय आजी तुम्ही कुठे नेता हो? तर सारंग सुद्धा म्हणतो की हो आजी तू काय बोलतेस. तर आजी लगेच आता जानकीला पुन्हा टोमणा मारत म्हणते अगोदर वाद तर तूच वाढवायचा आणि परत मात्र ते मिटवण्याचं नाटक मात्र तू करायचं, फारच छान जमतं ग जानकी तुला हे सर्व. आणि जानकी मी तुला चांगली ओळखून आहे, या घरात आल्यापासून एकही चांगली गोष्ट होत नाही हे लक्षात ठेव. प्रत्येक गोष्टीचा गोंधळच निर्माण होत असतो. आणि तेवढ्यात आज आजी तोऱ्यातच जात असताना मात्र आजीला खुर्चीचा धक्का लागतो. आजी आता अगदी खाली पडणार. तो जानकी धावतच येते, आजीला धरते आणि म्हणते की आजी सावकाश, आजी हो सावकाश पडले असत्या. आणि काय हो आजी, तुम्हाला काही लागले तर नाही ना, असं प्रेमाने विचारते. परंतु आजीचा तोरा काही अगदी तोऱ्यातच असतो. आजीच्या डोळ्यात आता अगदी ह्या जानकीबद्दल रागच असतो, परंतु जानकीच्या डोळ्यात पाणी असतं. आता मात्र आजी तोऱ्यात म्हणते की हे बघ, हे तुझे मगरीचे जे अश्रू आहे ना, तर ते मात्र मला दाखवू नको, मी तुला चांगली ओळखून आहे हे तू लक्षात ठेव. आणि सारंगला म्हणते की हे बघ, तू शांत राहा. सारंग म्हणतो की हे बघ, तू तिच्यावर कशाला ओरडतेस, अगं तू तिच्यामुळे नाही पडली, अगं तू वाईट वागली म्हणून पडली. सारंगला तर खूप हसायला येतं. तेव्हा आजी त्याच्यावर धावून जाते. तर सारंग म्हणतो की मी खरं बोललो. तर आता आजी तोऱ्यात म्हणते तुम्ही सगळे लोकांनी जरी मला शिव्या दिल्या म्हणून मी येथे धडपडले. तर जानकी पुन्हा आता आजीचा हात धरते आणि म्हणते की आजी तुम्हाला लागले तर नाही ना. आजी लगेच जानकीला म्हणते की हात बाजूला काढ, तो हात काढ लवकर, कारण अगदी मला काळजी दाखवण्यासारखं करायचं नाही, तू नक्की मला शिवे दिल्यास हो की नाही. तर जानकी म्हणते की आजी काय बोलतात तुम्ही हे सर्व आणि काय बोलतात तुम्ही आजी. तेव्हा मात्र आजी म्हणते की नाही, तुम्हाला शिव्या दिल्यास. जानकी म्हणते की आजी काही कसे बोलतात हो तुम्ही, तुमच्या मनामध्ये माझ्याविषयीचा जो गैरसमज आहे तर तो कधी दूर होईल बरं. तेव्हा आता आजी म्हणते की हे बघ, जेव्हा तू हे घर सोडून जाशील ना तेव्हाच माझ्या मनातील तुझ्याविषयीचा गैरसमज दूर होईल. त्यावर आता जानकी म्हणते की आजी हे बघा, असं कधीच होणार नाही, तर हे घर माझं आहे आणि ते घर मी कधीही सोडून नाही जाणार. आणि माझं कुटुंब ज्या परिस्थितीत अडकलेलं आहे अगदी त्या संकटात, त्यामुळे मात्र माझ्या ह्या कुटुंबाला अगदी बाहेर काढल्याशिवाय मी स्वस्त काही बसणार नाही, त्या संकटाशी मी सामना करेलच. आणि त्यात म्हणजे मला खात्रीच आहे की यश मात्र मला नक्कीच मिळेल. आणि तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश मात्र हे बोलणं ऐकतो आणि जानकीला म्हणतो की जानकी तू एकदम बरोबर बोललीस. त्यावर आता आजी तोरेतच तिथून निघून जाते. तर आता माया सारंग तिथेच असतात. आता ऋषिकेश जानकीला सांगतो की हे बघ, तू आजीच्या बोलण्याचा त्रास करून घेऊ नको जानकी, आपण सगळेजण मात्र या परिस्थितीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे सगळं काही होईल तर ते ठीक होईल. आणि हा सौमित्र सुद्धा आपल्या नवीन बिझनेससाठी लोन काही मिळते की नाही याची चौकशी करतोय आणि त्यासाठी तो गेलेला सुद्धा आहे. तेव्हा मात्र आजी आता हे बोलणं ऐकत असते आणि हे बोलणं ऐकून आजीला तर धक्काच बसतो. तर आता ऋषिकेश सांगत असतो की तो बाहेर गेलेला आहे एका ठिकाणी चौकशी करण्यासाठी, बघूयात की काय होते ते. आता ऋषिकेश सांगतो की हा बिझनेस जेव्हा आपण उभा करू आणि त्या बिझनेसच्या परिस्थितीतून जो काही आपला फायदा होईल त्यातून ह्या परिस्थितीचा आपण हळूहळू अगदी त्यावर मात करू आणि सगळं काही वैभव पुन्हा आपल्या रणदिव्यांचं परत मिळू. तेव्हा मात्र आता आजी हे सर्व ऐकून लगेच ऐश्वर्याला फोन करते. ऐश्वर्या फोन करून विचारते की बोला ना आजी, काय होतं काम?
तर आजी विचारते की काय, कशी चालली तुझी दिवाळी? ऐश्वर्या तोरेतच म्हणते की काय आजी, कशी चालली तुमची दिवाळी? त्यावर आता आजी म्हणते की हो ना, अगं तुला खूप पैसा अडका मिळालेला आहे, त्यामुळे तुझी जी दिवाळी आहे तर ती मस्तच होणार. भारी भारी दागिने तू घातले असतील आणि उंची उंचीच्या साड्या तू नेसली असतील. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हो नेसले, मग त्यात काय? तर आजी आता हसून म्हणते की अगं त्यात काय नाही, असे नाही, अगं मी तुला काय म्हटलं, मी तुला मदत करत असते, मग माझ्यासाठी सुद्धा तू काहीतरी गिफ्ट तर देशील ना? आणि ऐश्वर्या विचारते की अहो आजी, मी तुम्हाला जे काम सांगितलं होतं ते काम झालं का? तर आजी आता तोंड पाडून म्हणते की नाही ग, अजूनपर्यंत नाही झाले. तर ऐश्वर्या म्हणते की हे बघा, जे काम मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते काम तुम्ही पूर्ण करा, मग मी तुला मला जे काही हवं आहे तर ते देते. तेव्हा आजीचा चेहरा लगेच पडतो. त्यावर आता ऐश्वर्या पुन्हा विचारते की तुम्ही फोन कशासाठी केला होता आणि बाय the way रणदिव्यांची तर 3-13 वाजले असतील. आजी लगेच म्हणते की अगं नाही ग, आता मात्र ते रणदिवे अगदी कोणत्या कातड्याचे बनलेले आहे माहिती नाही, कारण इतकं मोठं संकट त्यांच्या डोक्यावर आले असताना सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीही अशी काळजी आणि चिंता नाही. अगदी हसून खेळून मात्र दिवाळी साजरी करतात. अगं फोटो काय काढतात, खिदळतात काय, अगदी एन्जॉय काय करतात आणि एकमेकांना ओवाळतात काय. अगं काय काय आहे इथे ऐश्वर्या विचारू नकोस. आणि ती मिठाई आहे तर ती अगदी तोंड भरून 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 अगदी एकमेकांना ते देतात सुद्धा. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याला धक्का बसतो, तिला राग येतो, म्हणजे मी आतापर्यंत इतकं सर्व काही करून सुद्धा त्याचा काही उपयोग झालेला नाहीच का? तेव्हा आजी म्हणते की हो अगं नाही, काहीच नाही. सगळेजण असे वागतात की जणू काही घडलेले नाहीच म्हणून इतके आनंदी ते राहतात. आणि पुढे मी नेमकं काय करता येईल, या परिस्थितीवर कसा मात करायचा याचा सुद्धा ते शांतपणे विचार करतात. त्यावर तर ऐश्वर्या लगेच अगदी रागाने विचारते की आजी ती लोक पुढे काय करणार आहेत बरं? त्यावर तर आजी म्हणते की अगं नवीन काहीतरी ते धंदा सुरू करणार आहेत आणि तो सौमित्र आहे ना, तो याची काहीतरी चौकशी करायला सुद्धा गेला होता. तर आणि हे बघ ऐश्वर्या मात्र हे जे काही रणदिवे आहे तर तू त्यांना अगदी जमिनीत गाडण्याचा प्रयत्न करते, परंतु ते रणदिवे आहे तर ते अगदी वर उसळून येण्याचा प्रयत्न करतात. इतके मात्र ते रणदिवे नावाचे आहेत आणि लवकरात लवकर तू काहीतरी कर, नाहीतर हे लोक तुझ्याकडून सर्व काही काढून सुद्धा घेतील. तेव्हा लगेच ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या म्हणते की आजी पुढच्या बाता मारू नका, मी तुम्हाला सांगून ठेवते. तर आजी म्हणते की ऐश्वर्या अगं तू माझ्यावर कशाला रुबाब दाखवते? तेव्हा मात्र आता ऐश्वर्याला आजीचा राग येतो, पण तरी सुद्धा आता खबर काढून घेण्यासाठी आजीला हसून म्हणते की सॉरी सॉरी माझी गुंडी आजी आहात ना तुम्ही, तुमच्यावर नाही हो रागवले मी, जानकीवरच्या रागाने मी तुम्हाला हे सर्व बोलले. तर आजी म्हणते की ठीक आहे. तर ऐश्वर्या पुन्हा विचारते की आजी तुम्ही नक्की काय म्हणलात, कोणता बिझनेस? आणि हे बघा आजी रणदिवे आहेत ना, त्यांच्या चेहऱ्यावरचा तर आनंद मी हिसकावून घेणारच. आणि ती लोक आता म्हणतात की बिझनेस सुरू करणार आहेत ना, तर आजी म्हणते की हो हो. आणि त्या लोकांना अगदी लोन काही मिळणार नाही, कारण जे काही त्यांना लोन ठेवायचे आहे तर अगदी पैसा वगैरे दागिने सगळं काही त्यांच्याकडे नाहीच, त्यामुळे ते काय करू शकतात.
अगोदर पैसा वगैरे सर्व काही लागते मगच आपल्याला लोन मिळू शकते आणि हे सर्व मिळवणं खूप कठीण आहे, त्यामुळे ते कोणता असा बिझनेस सुरू करू शकतात. तर त्यावर आता आजी सांगते की अगं ऐश्वर्या, तरी सुद्धा त्या लोकांनी काही शक्कल लढवली तर मात्र तू काय करणार बरं? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हे बघा, त्या लोकांना मात्र मी तोंडावर पाडल्याशिवाय शांत नाही बसू शकत, त्यामुळे आजी तुम्हाला कळेलच आणि डोंट वरी करून ती मात्र आता फोन ठेवून देते. आजींना मात्र आता अगदी राग येत असतो की ऐश्वर्या आपलं ऐकून सुद्धा घेत नाही आणि लगेच फोन ठेवून देते. तर आणि हे बघ ऐश्वर्या, तू त्या जानकीला असं काहीतरी तोंडावर पाड की मात्र तिचे सगळे दातच घशात गेले पाहिजे. तर इकडे ऐश्वर्या सुद्धा आता या आजीचं बोलणं ऐकून तिला समजते की नक्की हे रणदिवे आहे तर ते बिझनेस सुरू करतात, मग आता मात्र आपण त्यासाठी काहीतरी प्लॅन करायला हवा त्यांना तोंडावर पाडण्यासाठी, याचा ती आता विचार करते. त्यानंतर आता इकडे सौमित्रा आणि अवंतिका हे एका म्हणजे साहेबांकडे आलेले असतात, काही लोन त्यांना मिळते की नाही हे अगदी चौकशी करण्यासाठी. तेव्हा मात्र आता ते साहेब म्हणत असतात की हे बघा सौमित्र रणदिवे, तुम्हाला मी बँकेच्या अकाउंटमधून काही कर्ज दिलं असतं, परंतु रणदिवेंच्या सगळ्या प्रॉपर्टीवर आता जे काही बँकेचे अकाउंट सुद्धा आहे तर ते सील केले गेलेले आहे, त्यामुळे तुम्हाला आता हा म्हणजे जो व्यवहार आहे तर तो नाही करता येऊ शकणार. म्हणतात की त्यात तुमचे केस सुद्धा सुरू आहे, मग तुम्ही काय करणार आहेत बरं? तर आता अवंतिका म्हणते की अहो तुम्ही असं का करता आणि तुमच्या बँकेसाठी मात्र रणदिवेंचं नाव काही नवीन नाही तरी सुद्धा तुम्ही का असं करता? तेव्हा आता तो साहेब म्हणत असतो की हे बघा मॅडम, तसं नाही, कारण आता मात्र बँकेचं हे जे काही लोन आहे तर ते सगळ्यांसाठी सारखंच असतं आणि काही प्रोसिजर वगैरे आहे म्हणून मी तुम्हाला म्हणतो. तेव्हा आता लगेच सौमित्र म्हणतो आम्ही कंपनीचे जे काही रेकॉर्ड्स आहे तर ते सुद्धा अगदी टॅक्स वगैरे सगळं काही भरतो आणि आमच्या कंपनीचे रेकॉर्ड्स बघून आता हे सुद्धा आता बँकच्या लक्षात आले पाहिजे की आम्ही हे लोन फेडू शकतो म्हणून. तेव्हा मात्र आता ते साहेब म्हणत असतात की हे बघा, मला नाही वाटत की हे सर्व वर्क होईल म्हणून, कारण व्हेरिफिकेशनच्या वेळी सगळं काही अगदी व्हेरिफिकेशन केले जाते आणि त्यात म्हणजे तुमच्यावर अगोदर कर्ज आहे आणि हे कर्ज तुम्ही फेडलेले नाही, मग तरी सुद्धा हे कर्ज तुम्ही कशावरून फेडताल असं ग्राह्य धरलं जाईल. हे कर्ज घेताना मात्र तुमच्याकडून काही लॉस वगैरे झाला आणि तुम्ही ते कर्ज नाही फेडू शकले तर मग? त्यावर आता अवंतिका म्हणते की आहो साहेब, आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही तसं नाही होऊन देणार. तेव्हा ते साहेब म्हणतात की हे बघा, हा बिझनेसचा विषय आहे आणि बिझनेसमध्ये असं काही होत नाही, कुठेही आता लॉस होऊ शकतो, त्यामुळे मला माफ करा, आम्ही तुम्हाला लोन नाही देऊ शकत. आणि ते साहेब सॉरी बोलून आता निघून जातात. तर अवंतिका आणि सुमित्र यांचे चेहरे पुन्हा पडतात, कारण आता नक्की कोणताही पर्याय आपल्यासमोर शिल्लक नाही, काय करायचं, यातून कसा मार्ग काढायचा हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा असतो. आणि दोघे आता घरी येतात तर जानकी आणि सारंग भाऊजी वाटच बघून असतात. त्या दोघांना आलेलं बघून जानकी विचारते की सौमित्र भाऊजी काय झाले तर? आणि तेवढ्यात ऋषिकेश बाहेर येतो. तर सौमित्र आता ऋषिकेशला म्हणतो की दादा हे बघ, अरे कोणी आपल्याला लोन नाही देत, एखादा छोटासा बिझनेस जरी सुरू करायचा म्हटला तर कमीत कमी आपल्याकडे 25 लाख तरी असायला हवेत आणि एकतर ऑलरेडी आपल्यावर इतकं कर्ज आहे त्यामुळे कोणी 25 लाख सुद्धा द्यायला तयार नाही, मला नक्की काय करायचं हेच कळत नाही. तर जानकी म्हणते की हे बघा सौमित्र भाऊजी, तुम्ही काही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल म्हणून, काहीतरी आपल्याला त्यातून मार्ग निघेलच. त्यावर आता ऋषिकेश म्हणतो की हो, तो मार्ग मात्र लवकरात लवकर निघायला पाहिजे, आपल्याकडे वेळ फार कमी आहे. तेव्हा सारंग म्हणतो की हो ना दादा, कारण आपल्याच घरातून आपल्याला बाहेर पडण्याची वेळ यायला नकोय. आणि तेवढ्यात नाना हे बाहेर येतात. नाना म्हणतात की ते वेळ आपल्यावर नाही येणार. त्यानंतर आता एक फाईल नाना घेऊन आता येतात आणि नाना मात्र ऋषिकेशला म्हणतात की ही फाईल कोणती आहे तुला माहिती आहे का? तर ऋषिकेश म्हणतो की नाही. तर आता नाना म्हणतात की अरे सुमित्राची आता तिच्या माहेरला 10 एकर जमीन आहे, तर त्याचीही अगदी फाईल आहे, त्यामुळे आपण एक काम करू, ही शेत जमीन आहे तर ती गहाण ठेवू आणि त्या जमिनीवर आपण कर्ज घेऊ शकतो. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की नाना अहो तुम्ही हे सर्व काय बोलतात, आईची जमीन आपण कसे गहाण ठेवणार आहोत? त्यावर आता नाना म्हणतात की त्याला काय अर्थ आहे, कारण जी शेत जमीन आहे तर ती आपण विसरूनच गेलो होतो. अरे आपण जरीही तिथे शेत जमीन करत नसलो जाऊन तरी सुद्धा ही आपल्या मालकीचीच आहे, आपण त्यावर कधीही काही पण करू शकतो. त्यावर आता अवंतिका विचारते की यावर आईंचं काय म्हणणं आहे? तर नाना म्हणतात की तिचं काही म्हणणं नाही, म्हणूनच तिने स्वतःहून ही फाईल मला दिली. ती असं म्हणाली की मला माझ्या मुलांच्या चेहऱ्यावर जी चिंता आहे ती नाही बघवत, ही फाईल घ्या आणि या शेतीचं तुम्हाला जे काही करायचं असेल ते तुम्ही करू शकता, असे सुमित्राच मला म्हणाली. त्यावर आता हे सर्व झाल्यानंतर जानकी म्हणते की नाना हे बघा, प्रत्येक आईचा आपल्या मुलावर जीव असतो, त्यांना जो काही त्रास झालेला आहे तो आपल्या आईला नसतो बघवत, म्हणून आपण त्या आईचा विचार करायचा नाही असं आहे का? आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ती जमीन आहे तर ती आईसाठी किती महत्वाची आहे. आईचं लहानपण आणि अगदी लहानपणाच्या आठवणी त्या जमिनीशी जोडल्या गेलेल्या आहेत, तर ती जमीन आपण कशी गहाण ठेवायची बरं? त्यामुळे नाही नाना, मला हे नाही पटत. म्हणून जानकी मात्र आता ही जमीन आहे तर ती गहाण ठेवायला नकार देते. त्यावर आता लगेच सारंग म्हणतो की वहिनी तू एकदम बरोबर बोलतेस, कारण त्या जमिनीवर आईचं जेवढं प्रेम आहे त्यापेक्षा जास्तही प्रेम आता आमच्यावर आणि या घरावर आहे, म्हणूनच आईने इतका मोठा निर्णय घेऊन ती या सर्वाला तयार झाली असेल तर. परंतु हे बघा नाना, आमच्याच्याने हे नाही होणार, आम्ही हे नाही करू शकणार. तेव्हा मात्र आता सौमित्र सुद्धा तेच म्हणतो की नाना हे बघा, सारंग जे काही म्हणतो ते एकदम बरोबर आहे, हे सर्व करण्याची गरज नाही. त्यावर आता ऋषिकेश सुद्धा म्हणतो की हो नाना, हे सर्व करण्याची खरंच गरज नाही. तेव्हा आता सर्वांचे निर्णय ऐकून जानकी म्हणते की बघितलंस ना नाना, त्यासाठी कोणाचीही मंजुरी नाही म्हणून, त्यामुळे आता आपण वेगळं काहीतरी करू शकतो, वेगळा प्लॅन आपण करू शकतो, त्यासाठी जमीनच गहाण ठेवण्याची आपल्याला गरज नाही. तर आता ऋषिकेश म्हणतो की हो जानकी, जे काही तू बोलत आहे ते एकदम योग्य आहे, तर आपण दुसरा काही मार्ग अगदी सुचतो की काय हे बघूयात. आईच्या जीवापलीकडील जी गोष्ट आहे तर ती गहाण ठेवणं हे मला सुद्धा नाही पटत. तेव्हा आता तेथे नाना असं म्हटल्यानंतर म्हणतात की ठीक आहे, आता तुमचा जो काही निर्णय असेल तो मला मान्य आहे. त्यानंतर लताबाई आता हे जो काही प्रकार तेथे घडत आहे, सगळ्यांचं बोलणं ऐकत आहे, सगळ्यांचे निर्णय ऐकत आहे, तर तिला मनातून खूप असं वाईट वाटतं. लताबाई मनात म्हणते की खरंच माझी एक चूक मात्र या लोकांना अगदी किती विचारात पाडलेलं आहे, सगळ्यांचे चेहरे अगदी पडून गेलेले आहेत आणि ह्या सगळ्यांना याचा खरंच किती त्रास होतो याचा तर लताबाईला खूप आता वाईट वाटतं. आणि ही ती चूक नाही, मी तर एक खूप मोठं पाप केलेलं आहे, पाप. त्यानंतर आता नाना ती फाईल घेऊन आता आत येतात. तर सुमित्रा लगेच नानांना विचारते की काय हो, काय झाले, मुलांनी ती फाईल घेतली की नाही? तर नाना म्हणतात की नाही सुमित्रा. तर सुमित्रा विचारते की का? तर आता नाना म्हणतात की नाही घेतली, कारण आपली मुलं आहेत ना ती खूप स्वाभिमानी आहे ग सुमित्रा. अगं त्यांनी आईच्या जमिनीला हातच लावायचा नाही असं ठरवलेलं आहे. त्यांना आई बाबांच्या कष्टाचं मोल नाही तर आई बाबांच्या कष्टाची आणि पुण्याची किंमत सुद्धा आहे. आणि आपल्या ऋषिकेशला जानकीसारखी बायको मिळाली हे त्याचं आणि आपलं सुद्धा नशीब आहे ग. तेव्हा सुमित्राच्या डोळ्यात पाणी येतं. सुमित्रा म्हणते की खरंच आपलं भाग्य थोर म्हणून आपल्याला अशी मुलं मिळाली. आता फक्त देवाकडे एकच प्रार्थना आहे की आता लवकरात लवकर या एका आईवर उपकार कर की माझ्या लेकरांना अजून कोणताही आणखीन जास्त त्रास होऊन देऊ नको आणि ते हे सर्व सहन करायला लावू नकोस. त्यावर आता लगेच नाना म्हणतात की सुमित्रा अगं आपलं काय ठरलेलं आहे की आता रडायचं नाही म्हणून. आणि तेवढा मात्र आता सुमित्रा परत म्हणते की हे बघा, माझ्या डोक्यात एक विचार आला, आपण वामन शास्त्री यांना फोन करूयात आणि त्यांना विचारूयात त्यावर काही उपाय आहे की नाही. आणि हे बघा, कधी कधी आपल्या हातून जे काही होतं तर ते देवाच्या कृपेने सुद्धा होत असतं. मग विचारायचं का, विचारूयात आपण. तेव्हा नाना म्हणतात की बरं ठीक आहे, विचारूयात आपण त्यांना. म्हणून नाना लगेच वामन शास्त्रींना फोन लावतात. तेव्हा मात्र आता नाना हे लगेच आणि इकडे ऐश्वर्या मात्र आता मास्कमॅनला फोन करून म्हणते की मला तुला भेटायचं आहे. तर मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणतो कशासाठी? तर ऐश्वर्या म्हणते की अरे कशासाठी म्हणजे आहे काहीतरी असं महत्वाचं काम आहे माझं. तेव्हा आता लगेच मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणतो तुला जे काही भेटणं आहे तर ते मी ठरवणार, तू नाही. आणि राहिला प्रश्न जे काही तुला महत्वाचं बोलायचं असेल तर त्याचा, तर तू फोनवर सुद्धा बोलू शकते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की जर मला तुला भेटायचं असेल आणि तुझ्याशी बोलायचं असेल तर मग, आणि एक गोष्ट लक्षात घे, जर माझ्या मनाप्रमाणे आणि माझ्या बोलण्यानुसार जर काही गोष्टी होणार नसेल आणि जर तू मला भेटणार नसेल तर यापुढे मात्र जे काही काम असेल त्यात मात्र मी तुझी मदत नाही करणार. तेव्हा आता मास्कमॅन म्हणतो की तू मला मदत करतेस का? अगं आठव कोणी कोणाला मदत केली, मी तुला मदत केली की तू माझी, हे तुला आठवेल मग. त्यावर आता ऐश्वर्या म्हणते की हो आठवते, चांगलंच आठवतं, तुम्हाला मदत केलेली आहे, परंतु एक गोष्ट सांग की तू नक्की माझ्यापासून काहीतरी लपवतोस. आणि मास्कमॅन तिला म्हणत असतो की मी कोण आहे हे तुला जाणून घेण्यासाठी जर तुला मला भेटायचं असेल तर मग नको भेटू. तर ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या लगेच म्हणते की हे बघ, अरे तुला नसेल भेटायचं ना नको भेटू, चल जा बरं. ऐश्वर्या फोन कट करणार तर मास्कमॅन तिला धमकावतो की कुणाशी बोलते याचं जरा भान ठेव. तेव्हा ऐश्वर्या आता हळूच आवाजात म्हणते की ठीक आहे सॉरी. आणि लगेच मास्कमॅन म्हणतो की जर तुला भेटायचं असेल तर मी तुला जेथे सांगत आहे तेथे तू मला भेटायला ये म्हणून. त्यानंतर मात्र इकडे सुमित्रा ही जानकीला घेऊन वामन शास्त्रीला भेटायला येते आणि त्यांची ओळख करून देते. वामन शास्त्रींना म्हणते की हे माझी सून जानकी आणि जानकी ही वामन शास्त्री.
तर आता सुमित्रा म्हणते की मी जानकीला इथे घेऊन आले कारण आमच्या हातून काय चूक झाली, कोणता असा गुन्हा घडला, नक्की अशी कोणती चूक घडलेली आहे की ती आम्हाला दुरुस्त करता येईल, त्यावर काही उपाय असेल तर सांगा. तेव्हा मात्र आता वामन शास्त्री म्हणतात की हो हो सुमित्रा, अगं जरा तुझ्या भावनांना आवर घाल, तू जिला इथे घेऊन आली ना तिच्या मुखातून मला हे सर्व ऐकायचं आहे, तर जे तिच्या मनामध्ये असेल ते. त्यावर आता जानकी म्हणते की नाही शास्त्री बुवा, अहो माझ्या मनामध्ये तसं काही नाही, खरं तर माझ्या कुटुंबियाच्या पत्रिकेत काय आहे हेच अगदी जाणून घेण्यासाठी आम्ही इथे आलो, तर तुम्ही जरा पत्रिकेत बघून सांगता का भविष्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे का? हो मात्र आता लगेच वामन शास्त्री म्हणतात की अगं भविष्यात प्रॉब्लेम नाही तर भूतकाळामध्ये आहे. अगं तुझा भूतकाळच आहे की जो काळ बनून तुझ्या मानगुटीवर बसणार आहे, तर अगं बसणार आहे कसला, बसलेला आहे असं समज. तेव्हा आता हे ऐकून सुमित्रा आणि जानकीला खूप मोठा एक धक्का बसतो. जानकी म्हणते की काय बोलतात शास्त्री, माझा भूतकाळ काळ बनून तो मानगुटीवर बसला म्हणजे नक्की काय आहे याचा अर्थ? आणि हे बघा शास्त्री बुवा, जे काही आहे ते स्पष्ट बोला, असं कोड्यामध्ये बोलू नका तर. आणि हे बघा नक्की माझ्या भूतकाळामध्ये काय आहे की ज्याच्यामुळे माझ्या कुटुंबावर इतकं मोठं संकट ओढवलं गेलं. तेव्हा मात्र आता शास्त्री बुवा म्हणतात की तुझ्या हातून असं काहीतरी घडलेलं आहे, कदाचित अगदी ताणतणावामुळे. हे ऐकून जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते की काय? तर आता शास्त्री बुवा म्हणतात की हो, कर्मावर विश्वास ठेव आणि काही वेळेस मात्र माणसाच्या हातून असे काहीतरी कर्म घडतात की ज्याच्या हातून घडायला नको आणि त्याच्या जे काही झळ आहे तर ती आपल्याला खोलवर होते आणि इतके काही खोलवर होतात की त्याची झळ मात्र आपल्याला वर्षानुवर्षे भोगावी लागते. सुमित्रा आता शास्त्रीबुवांना विचारते की तुम्ही नक्की काय बोलतात, तुमच्या बोलण्याचा काही अंदाज नाही लागत. तेव्हा शास्त्रीबुवा म्हणतात की हे बघा, जे काही घडणार आहे तर त्याचा अंदाज तुम्हाला सहजासहजी नाही लावता येणार. मी तुम्हाला काही उदाहरणं देतो आणि समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. कान आणि डोळे मात्र अगदी सतर्क उघडे ठेवा. आणि जानकीच्या हातात शास्त्रीबुवा एक पेन देतात आणि त्या पेनातील शाई झटकायला सांगतात. तेव्हा मात्र आता जानकी त्या पेनातील शाई झटकते तर काही ग्लासच्या पाण्यात पडते आणि काही कागदावर. तेव्हा मात्र शास्त्रीबुवा म्हणतात की हे बघितलंस का, मी तुला सांगितलं म्हणून तुम्हा पेन झटकला, त्यातील शाई पाण्यात पडली आणि त्या पाण्याचा रंग सुद्धा बदलला. शाई पाण्यात पडावी आणि त्या स्वच्छ पाण्याला रंग चढावा असा तुझा हेतू अजिबात नव्हता, बरोबर आहे ना? तर जानकी हो असं म्हणते. तर शास्त्री पुढे म्हणतात की आता तू कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा त्या पाण्यातील निळा रंग तू दूर करू शकत नाही. आणि हे बघ, आपलं प्रारब्ध सुद्धा तसंच असते. आपण जे काही गोष्टी केलेल्या आहेत त्याच्या बदल्यात अगदी सावधानतेपणे केलेले असले तरी सुद्धा त्याची फळ ही आपल्यालाच भोगावी लागतात. तेव्हा हे ऐकून जानकी विचारात पडते आणि नक्की हे सर्व काय आहे हे तिला आता विचार येतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ऐश्वर्या मात्र मायाला ब्लॅकमेल करते, एक फोटो पाठवते. तर माया म्हणते की हे फोटो, तर आता लगेच ऐश्वर्या तिला म्हणते की अगं तुला काय वाटलं की तू बाहेर काय करते हे मला माहिती नाही का? अगं ही ऐश्वर्या आहे ती अख्ख्या रणदिवे कुटुंबाला पुरून उरलेली आहे, ती तुला ओळखणार नाही का? तर तेवढ्यात माया रागाने म्हणते की तुला काय हवं आहे? तेव्हा मात्र आता ऐश्वर्या हसते. तर इकडे शास्त्री जानकीला म्हणतात की मी तुझ्यासमोर काही प्रश्न देतो, त्या प्रश्नाचे उत्तर तुला पटकन द्यायचे आहे. तर तेव्हा मात्र आता लगेच शास्त्री विचारते की तुझं शिक्षण. जानकी आता तिचे शिक्षण सांगते आणि आवडता रंग आहे तर तो सुद्धा सांगते, आवडतं ठिकाण तर जानकी म्हणते की माझं घर.
आता शास्त्री विचारतात की लग्न, किंवा मात्र आता लगेच शास्त्री विचारतात की जानकी लग्न, परंतु जानकीला लग्न म्हटल्यानंतर आता एक वेगळाच अगदी किस्सा आठवतो आणि तेव्हा मात्र आता जी काही बाणाची खूण आहे तर ती जानकीच्या डोळ्यासमोर येते. तर जानकी म्हणते की मकरंद. तेव्हा आता शास्त्री म्हणतात की मकरंद. आता मकरंद म्हटल्यानंतर आता हाच तो भूतकाळ आहे हे जानकीला आठवते. तर मित्रांनो, पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.